एकमेकांवाचून करमेना भाग तीन. हो, मी येणार होतो, पण हे बटण. अक्षत म्हणाला मीराला त्याच्या शर्टचे तुटलेले बटण दाखवत. मग तुम्ही दुसरा शर्ट घाला, मी तो काढून देतो. मीरा निघून जाऊ लागली तेव्हा अक्षतने तिचा हात धरून तिला थांबवले आणि म्हणाला, नाही, मला हे घालायचे आहे. तू एक काम कर, हे बटण लाव. कधी कधी तुम्ही लहान मुलासारखे बनता. ठीक आहे, बसा, मीरा म्हणाली. कपाटातून सुई आणि धागा काढत अक्षतच्या शर्टचे बटण लावू लागली. अक्षत हे जाणून बुजून करत होता, कारण त्याला मीरा त्याच्या भोवती असावी असे वाटत होते. भाग दोन वरून आता पुढे. मीरा अक्षतच्या शर्टचे बटन लावत होती आणि अक्षत तिच्याकडे प्रेमाने पाहत होता. थोड्या वेळाने अक्षत म्हणाला, मीरा, कधी कधी मला वाटतं की तू माझ्या आयुष्यात नसती तर माझं काय झालं असतं? तर तुम्ही पूर्वीसारखाच उदास, रागावलेला आणि कॉम्प्लिकेटेड राहिला असतास. मीरा बटनाचा धागा तोडत म्हणाली. बाय the way, तू मला सडू म्हणतेस तेव्हा मला खूप आवडते. खूप वेळ निघून गेला आणि मला ते कळलंही नाही, अक्षत म्हणाला. मीराचा हात आपल्या हातात घेत. ती तीन वर्ष माझ्या आयुष्यातील सर्वात वाईट होती, ज्याने मला तुमच्यापासून दूर ठेवले. मी तुमच्यासाठी काहीही सहन करू शकते, फक्त दूर जाऊ नका, असे म्हणत मीरा भावनिक झाली. आपण नेहमीच एकत्र राहू मीरा. आपण प्रत्येक परिस्थितीत आनंदी राहू. अक्षतने तिला कमरेतून घट्ट धरले आणि तिच्या ओठांवर ओठ ठेवले. आपले ओठ ठेवले आणि तिचे किस घेऊ लागला. पहिल्यांदाच मीरा यासाठी तयार नव्हती, पण नंतर हळूहळू ती त्याला साथ देऊ लागली. जेव्हा मीराला श्वास घ्यायला त्रास होऊ लागला तेव्हा अक्षतने मीराला वेगळे केले. दोघेही डोक्याला डोके जोडून काही वेळ तसेच राहिले आणि दीर्घ श्वास घेत होते. काही वेळाने, खाली या, पप्पा रागवतील, मीरा म्हणाली आणि अक्षत हसला आणि तिच्या मागे गेला. ते दोघेही खाली आले. मीरा पटकन स्वयंपाकघरात गेली आणि अक्षत हॉलमध्ये सर्वांमध्ये बसला. हनीने अक्षतला पाहताच तो त्याच्या शेजारी येऊन बसला आणि म्हणाला, आणखी काय साले? हनीने त्याला सालेसाहेब म्हटले हे ऐकून अक्षतला अजिबात आवडले नाही. फक्त सुमित जीजू त्याला सालेसाहेब म्हणत असे आणि अक्षतने हा अधिकार फक्त त्यांनाच दिला होता. पण आता हनी त्याच्या भाव त्याचा भावी जावई देखील होता, म्हणून अक्षत त्याच्याजवळ आला आणि म्हणाला, सालेसाहेब मी फक्त सुमित जीजूचा आहे. तुझ्यासाठी मी फक्त अक्षत आहे. मग मी तुम्हाला काय म्हणू? हनीने निरागसपणे विचारले. तू मला सालेसाहेब शिवाय काहीही म्हणू शकतोस, पण हे नाही, अक्षत म्हणाला आणि हनी उठला आणि अर्जुनकडे गेला.
चहा आणि नाश्ता झाल्यावर हनीचे वडील विजयजीला म्हणाले, भाऊ, नाते जुळून बराच वेळ झाला आहे. हनी पुढच्या आठवड्यात शिक्षणासाठी परदेशात जाणार आहे. आम्हाला वाटते की त्याआधी एक छोटासा साखरपुडा समारंभ केला तर बरे होईल. हो हो, इतर मुलांना विचारून घेऊ, विजयजी म्हणाले. आणि हनी लगेच म्हणाला, मी तयार आहे. तुम्हाला खूप घाई आहे जावई बापू, अक्षतने टोमणा मारला, ज्यामुळे हनी लाजला आणि बाकीचे सगळे हसायला लागले. विजयजी आणि हनीच्या कुटुंबाने दोन दिवसांनी साखरपुडा समारंभ आयोजित केला. त्यांनी सर्वांनी एकत्र जेवण केले आणि मग निघून जाऊ लागले. हनी चोरून निधीकडे गेला आणि म्हणाला, आपला साखरपुडा दोन दिवसात आहे निधू. मी खूप उत्साहित आहे. सगळे काही इतक्या लवकर घडत आहे याचा मला खूप आनंद आहे. निधी हसत म्हणाली, ठीक आहे, एक मला एक किस दे, हनी म्हणाला. निधीने अक्षतला तिच्या मागे उभे असलेले पाहिले आणि ती पूर्णपणे स्तब्ध झाली. निधीला गप्प पाहून हनी पुन्हा म्हणाला, बेबी, मी फक्त एक किस मागत आहे. अक्षतने निधीला गप्प राहण्याचा इशारा केला. निधीला गप्प पाहून हनी म्हणाला, निधी, तू इतका काय विचार करत आहेस यार? अच्छा, गालावर तरी कर मग. मी देऊ गालावर? अक्षत म्हणाला हनीच्या खांद्यावर हात ठेवत. आता हनीची स्तब्ध होण्याची पाळी होती. जेव्हा जेव्हा तो निधीशी एखाद्या रोमॅन्टिक गोष्टीबद्दल बोलण्याचा विचार करायचा तेव्हा अक्षत कुठूनही येतच असे. आजही तसेच घडले. हनी घाबरून मागे वळला आणि म्हणाला, मी फक्त मस्करी करत होतो. ठीक आहे निधी, मी जात आहे. हनी निघणार इतक्यात अक्षतने त्याला थांबवले आणि म्हणाला, तू जे घ्यायला आला होतास ते घेऊन जा. नाही, मला काही नको आहे. तसे मीराजी तुम्हाला बोलावत आहे, हनी म्हणाला. अक्षतने मागे वळून पाहिले. हनीने मागे वळून निधीच्या गालावर चुंबन घेतले आणि पळून गेला. अक्षतने पाहिले की मीरा तिथे नव्हती. तो मागे वळताच हनी निघून गेला होता. अक्षत निधीजवळ आला, तिच्या डोक्यावर हात ठेवला आणि हसत म्हणाला, मी तुझ्या भावी नवऱ्याचा पाय वळत होतो. काही हरकत नाही दादा, निधीही हसली आणि मग अक्षतसोबत तिथून निघून गेली. हनी आणि त्याचे कुटुंब निघून गेले होते. रात्रीचे दहा वाजले होते. आजू आणि आजी त्यांच्या खोलीत होते. विजयजी देखील त्यांच्या खोलीत पुस्तक वाचत बसले होते. राधाजी खोलीतून कपडे उचलून कपाटात ठेवत होती. अर्जुन, नीता आणि चिकू झोपण्यासाठी वरच्या मजल्यावर त्यांच्या खोलीत आले होते. निधी हनीसोबत फोनवर व्यस्त होती आणि रघु देखील झोपी गेला. फक्त मीरा आणि अक्षत जागे होते. मीरा स्वयंपाकघरात होती, कारण अक्षतला तिने बनवलेला चहा प्यायचा होता आणि अक्षत देखील स्वयंपाकघरातील प्लॅटफॉर्मवर बसला होता, कारण त्याला मीराला चहा करताना पाहायचे होते. आजपर्यंत या दोघांमधील प्रेम कोणीही समजू शकले नव्हते. कधी ते एकमेकांना सल्ला देणाऱ्या जिवलग मित्रांसारखे दिसत होते, कधी ते प्रेमाने बोलत असलेल्या प्रेमींसारखे दिसत होते, कधी ते पती पत्नी गोड गप्पा मारत असल्याचे दिसत होते, तर कधी ते मुलांसारखे भांडत असल्यासारखे दिसत होते. अक्षत आणि मीरामुळे घरात नेहमीच गजबज असायची.
मीराने चहा बनवला, कपमध्ये गाळला आणि अक्षतला दिला. अक्षतने मीराला हातवारे करून बोलावले आणि तिला स्वतःच्या हाताने एक घोट प्यायला दिला. हा तर उष्टा झाला आहे, मीरा म्हणाली. काही हरकत नाही, मी पितो, अक्षत म्हणाला आणि चहा पिऊ लागला. मीरा तिथेच उभी राहिली आणि अक्षतकडे पाहत राहिली. काही वेळाने दोघेही वरच्या मजल्यावर त्यांच्या खोलीत गेले. खोलीत प्रवेश करताच अक्षतची नजर त्याच्या खोलीच्या भिंतीवर पडली, जिथे त्याच्या आणि मीराच्या फोटोंमध्ये सोमेश जिजूंचा फोटोही होता. अक्षतने लगेच त्याचा फोन काढला आणि जिजूला फोन केला. दोन रिंग वाजल्यानंतर जिजूने फोन उचलला आणि म्हणाला, आणखी साले साहेब, खूप दिवसांनी तुला माझी आठवण आली. त्याच्या जिजूकडून हे दोन शब्द ऐकून अक्षतच्या ओठांवर हास्य उमटले आणि तो म्हणाला, आ, मी शांतीचे नाव ऐकले आहे जिजू, पण तुमच्या तोंडून साले साहेब हा शब्द ऐकून मला शांतीची भावना येते. सुमितजी, पुरे झाले, एवढे माखन पुरे झाले, आता सांग काय झाले? अक्षत, जिजू मला तुमची खूप आठवण येते यार. सुमितजी, अरे असं म्हणू नकोस, मी तुझी सवय मोठ्या कष्टाने सोडली आहे. अक्षत, आज हनीचे कुटुंब साखरपुड्याची तारीख निश्चित करण्यासाठी आले होते. सुमितजी, वा, ही खूप चांगली बातमी ऐकवलीस तू. केव्हा आहे? अक्षत, दोन दिवसांनी. तुम्हाला आणि दिला यायचं आहे, मी तिकिटे करून देते. सुमितजी, अरे यार, मी तिथून महिन्याभरापूर्वीच परत आलो आहे, इतक्या लवकर पुन्हा? अक्षत, जीजू तुम्ही एक काम का करत नाहीस, मुंबईला शिफ्ट व्हा, तुम्हाला रोज रोज यावं लागणार नाही. सुमितजी, नाही यार, इथे सगळं व्यवस्थित झालंय, नोकरीही, आणि आता काव्याही शाळेत जायला लागली आहे. अक्षत, हम्म, तसे मी पुढच्या आठवड्यात कोर्टच्या सत्रासाठी दिल्लीला येत आहे. सुमितजी, सालेसाहेब तुमचे नेहमी स्वागत आहे. जेव्हा तीन मित्र भेटतील तेव्हा खूप छान वेळ जाईल, तू, मी आणि ओल्ड मोंक. अक्षत, तुमचा ओल्ड मोंक तुम्हालाच मुबारक. जर मीराने हे ऐकले तर ती आपल्या दोघांनाही फटकारेल. सुमितजी, तू एक काम का करत नाहीस, मीराला सोबत का घेऊन येत नाहीस दिल्लीला? अक्षत, ती येणार नाही जीजू, तिची इथे एन जी ओ आहे. तसेही काही महिन्यांनी मी माझ्या मीरासोबत राहण्यासाठी कायमचा दिल्लीला परमनंट होईल. सुमितजी, लग्नाचा नशा अजून कमी झालेला दिसत नाहीये भाऊ. अक्षत, काय जीजू तुम्ही पण. ठीक आहे, मी ठेवतो. आणि हो, मी उद्या तिकिटे पाठवतो, तुम्हाला यावंच लागेल. सुमितजी, अरे नाही अक्षत, कृपया समजून घे, यावेळी ते शक्य होणार नाही. अक्षत, मला काहीच माहीत नाही जीजू, तुम्हाला आणि दिला यावंच लागेल बस. सुमितजी, ठीक आहे, मी तनुशी बोलतो. अक्षत, ठीक आहे, गुड नाईट, बाय. अक्षतने फोन ठेवला आणि तो साईड टेबलवर ठेवला. तेवढ्यात मीरा बाथरूममधून बाहेर आली आणि विचारले, तुम्ही कोणाशी बोलत होतास? माझ्या गर्लफ्रेंडसोबत, अक्षत म्हणाला. मग तुम्हालाही गर्लफ्रेंड आहे का? मीराने विचारले.
हं, बऱ्याच आहेत, पण एक खूप खास आहे, अक्षत म्हणाला. आणि ती कोण आहे? मीरा बेडवर पसरलेल्या उशा बरोबर करत म्हणाली. आहे कोणी जी मला माझ्या जीवापेक्षाही प्रिय आहे, अक्षत म्हणाला मीराला आपल्या मिठीत घेत. त्याच रात्री सनशाईन हॉटेलच्या तिसऱ्या मजल्यावरील खोली क्रमांक तीनशे एक मध्ये बसलेल्या माणसाने कोणाला तरी फोन केला आणि म्हणाला, नमस्कार मॅडम, मी मुंबईला पोहोचलो आहे. मला तिच्याबद्दल सर्व माहिती मिळाली आहे. खूप छान. आता तुला तुझं काम पूर्ण करायचं आहे. पलीकडून कोणाचा तरी सुंदर आवाज आला. काळजी करू नका मॅडम, काम होईल आणि ते अशा प्रकारे होईल की कोणालाही कळणार नाही. तुम्ही काळजी करू नका. हे ते माझे पैसे? तो माणूस म्हणाला. पैशांची काळजी करू नकोस. काम पूर्ण होताच तुला ते मिळेल. फक्त लक्षात ठेव, तिचा मृत्यू अपघाती वाटायला हवा, ती मुलगी म्हणाली. ठीक आहे मॅडम, जर तुम्हाला काही हरकत नसेल तर मी तुम्हाला काही विचारू शकतो का? तो माणूस म्हणाला. हं, विचार, मुलगी म्हणाली. तुम्हाला तिला का मारायचे आहे? त्या माणसाने घाबरून विचारले. बदला. मला माझ्या अपमानाचा बदला घ्यायचा आहे. मला माझ्याकडे असलेले सर्व काही परत मिळवायचे आहे. तिने ते माझ्याकडून हिसकावून घेतले. मुलीच्या आवाजात राग आणि द्वेष स्पष्ट दिसत होता. ठीक आहे, ठीक आहे मॅडम, तुमचे काम झाले. मी फोन ठेवतो. बाय. त्या माणसाने फोन ठेवला आणि स्वतःशीच बडबडला, ही मुलगी खूप धोकादायक आहे. एकदा माझे काम झाले की मी माझे पैसे घेऊन आणि तिच्याशी कायम सर्व संपर्क तोडून टाकेन. तो माणूस उठला. त्याच्या बॅगेतून दारूची बॉटल काढली आणि दारू पिऊ लागला. दुसरीकडे शहराबाहेरील एक आलिशान घरात एक मुलगी फिरत्या खुर्चीवर बसली होती. हसत होती. खिडकीतून येणारा प्रकाश थेट तिच्या लाल लिपस्टिकने लेपित ओठांवर पडला. तिने एका हातात दारूचा ग्लास धरला होता आणि तिच्या मधल्या बोटांवरील रत्न अंधारातही चमकत होते. ती खुर्चीवर फिरली, मग अचानक थांबली. ग्लास भिंतीवर फेकला आणि म्हणाली, I just hate you Meera. कसा वाटला आजचा पार्ट कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला काय वाटतं ही मुलगी कोण असेल ते कमेंट करून नक्की सांगा. आणि आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपली त्या चॅनलवरती कथा प्रेम की पागलपण ही ऐकली नसेल तर कृपया नक्की ऐका. आणि ती कथा रोज साडेतीन ते चार वाजता येणार आणि ही कथा साडेसात ते आठ या दरम्यान येतील. धन्यवाद.